जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
राज्यातील एकोणसाठ कारखाने साखर उतार्यात उणे, एफआरपीला येणार अडचण. पाहूया सविस्तर बातमी. ऊसाची रास्त आणि किफायतशीर दराची रक्कम देण्यासाठी साखर उतारा हा एक महत्त्वाचे प्रमाण मानले जाते. मात्र राज्यातील तब्बल एकोणसाठ साखर कारखान्यांची साखर उतार्याची सरासरी दहा टक्के देखील नाही. त्यातील अकरा साखर कारखान्यांना तर नऊ टक्के देखील सरासरी गाठता आली नाही. त्यामुळे या कारखान्यांना एफ आर पीचा टक्का गाठताना चांगलीच कसरत करावी लागणार असल्याचे साखर क्षेत्रातील तज्ज्ञांचे मत आहे. राज्यातील एकशे एक सहकारी आणि ब्याण्णव खासगी असे एकशे त्र्याण्णव साखर कारखाने यंदाच्या गळीत हंगामात सहभागी झाले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील सिद्धनाथ नगर फ्लॅबफेट शुगर्स, नाशिकच्या के जी एस शुगर्स आणि हिंगोलीच्या शिऊर कारखान्याचे धुराडे बंद झाले आहेत. तर पंधरा फेब्रुवारी अखेरीस सातशे सत्तावन्न पॉईंट अठ्ठावीस लाख टन ऊस गाळपातून ब्याऐंशी लाख टन साखर उत्पादित झाली आहे, ज्यांचा सरासरी उतारा हा दहा पॉईंट शहाण्णव टक्के इतका आहे. यंदाच्या हंगामात देशात तीनशे साठ लाख टन साखर उत्पादित होण्याचा अंदाज असून राज्यात पंच्याण्णव लाख टन साखर उत्पादित होईल. पाठोपाठच्या वर्षी देशात भरघोस साखर उत्पादित होणार असल्याने साखरेला सध्या भाव नाही. केंद्र सरकारने दहा टक्के साखर उतार्यासाठी सत्तावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा जाहीर दर केला आहे. तर यापुढील प्रत्येक टक्क्यासाठी दोनशे पंच्याहत्तर रुपये देण्यात येणार आहे. हंगाम अखेरीस राज्याच्या सरासरी साखर उतारा अकरा टक्के इतका आहे. त्यामुळे सरासरी एफ आर पी देखील तीन हजार रुपयांच्या आसपास जाते. त्यातून मार्ग काढण्यासाठी केंद्र सरकारने साखरेची किमान आधारभूत किंमत दोन हजार नऊशे रुपयावरून तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल केली आहे. त्यामुळे काहीसा दिलासा साखर कारखान्यांना मिळेल. साखर उतारा सरासरी आठ ते नऊ टक्के आणि नऊ ते दहा टक्क्यांदरम्यान असलेल्या कारखान्यांना एफ आर पीचा आकडा गाठण्यासाठी अधिक कसरत करावी लागेल. तर आठ ते साडेआठ टक्के साखर उतारा असणाऱ्या कारखान्यांना तर प्रसंगी तोटाही होऊ शकतो, असे स साखर क्षेत्रातील जाणकारांचे म्हणणे आहे. सरासरी साखर उतारा नऊ टक्क्यांखाली असलेले कारखाने पाहूयात कोणते कोणते आहेत. साखर कारखाना टक्का मानगंगा सांगली तीन पॉईंट सदुसष्ट, लोकमंगल ॲग्रो सोलापूर आठ पॉईंट चौतीस, लोकमंगल शुगर सोलापूर आठ पॉईंट तेवीस, साईकृपा दोन अहमदनगर सात पॉईंट चौऱ्याहत्तर, के जी एस शुगर नाशिक आठ पॉईंट अडुसष्ट, अंबाजी जळगाव तीन पॉईंट चौऱ्याहत्तर, मळगंगा माऊली उस्मानाबाद आठ पॉईंट छत्तीस, जयलक्ष्मी शुगर्स उस्मानाबाद आठ पॉईंट झिरो पाच, लातूर बाबा साईबाबा लातूर आठ पॉईंट शहाऐंशी.
सागर वाईन यवतमाळ आठ पॉईंट झिरो दोन, महात्मा वर्धा आठ पॉईंट एक्क्याण्णव. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा व शेतीविषयी माहितीचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.